नमस्कार, मी दिलीप चौधरी आपलं धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत करीत आहे. आता पहा आजचे ठळक घडामोडी.
साक्रीच्या नगराध्यक्षपदी नागरे तर उपनगराध्यक्षपदी टाटिया यांची झाली एकमताने निवड. काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी महागाई विरुद्ध पेट्रोलच्या दरवाढीचा विरोधात गोराणे फाट्यावर केला रास्ता रोको आंदोलन. आता पहा आपल्या पडद्यावर सविस्तरपणे बातमीपत्र. साक्री येथील नगराध्यक्षपदी ज्ञानेश्वर नागरे यांची तर उपनगराध्यक्षपदी राजेंद्र टाटिया यांची बिनविरोध निवड झाली. निवडीनंतर समर्थकांनी फटाके फोडून आनंदोत्सव साजरा केला. साक्री नगरपंचायतीत काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेसने एकत्र येत सत्ता हाती घेतली. नगरपंचायतीत 17पैकी 16 सदस्य काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत. सोनल नागरे व अरविंद भोसले यांच्या 2.5 वर्षांचा कार्यकाळ पूर्ण झाल्याने त्यांनी राजीनामा दिला होता. तहसीलदार संदीप भोसले यांनी शुक्रवारी झालेल्या विशेष सभेत दोघांची बिनविरोध निवड झाल्याचे जाहीर केले होते. यावेळी आमदार DS Ahire, माजी नगराध्यक्ष सोनल नागरे, माजी उपनगराध्यक्ष अरविंद भोसले, सुमित पगारे, ॲडव्होकेट शरद भामरे, सभापती अर्चना देसले, रत्ना भील, शेख नवीसाबी, शेख अकबर, गणेश सूर्यवंशी, वर्षा येवले, प्रेरणा वाघ, सुनीता रामोळे, ॲडव्होकेट पूनम शिंदे, मंगला सोनवणे, युवराज मराठे आदी सर्वजण उपस्थित होते.
ज्ञानेश्वर नागरे, आमचे सर्व नगरसेवक आणि आमचे सगळे साक्रीवासी यांनी सर्वांनी जे आम्हाला प्रेम दाखवून आम्हाला दोघांना बिनविरोध निवडून दिलं त्याबद्दल मी प्रथमतः सर्वांचा आभारी आहे. दुसरं म्हणजे मी ज्ञानेश्वर नागरे आमचे गटनेते यांच्या सहकार्याने जास्तीत जास्त शहराचा विकास करून जी संधी मिळाली आहे संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न करेल.
आराध्या, एक फोटो काढू ना आपण, एक फोटो काढू. एक निवडणुकीमध्ये आज नगराध्यक्ष म्हणून मला व उपनगराध्यक्ष म्हणून राजू शेठ टाटिया यांना आमच्या सर्व नगरसेवकांनी बिनविरोध निवडून दिलं, त्याबद्दल मी संपूर्ण नगरसेवकांचे आभार मानतो.
एवढंच बोलून माझे दोन शब्द संपतो.
तसेच ह्या गावाने जे माझ्यावर प्रेम दाखवलं आणि 17 पैकी 16 जागा आमच्या निवडून दिल्या आणि आम्हाला आज एक रुपयाही न खर्च करता आमचे नगरसेवक स्वतः पायी येऊन इथं मतदान केलं. कारण नाहीतर नगरपंचायत किंवा नगरपालिका म्हटली तर त्यामध्ये फार चुरस असते, त्यामध्ये फार पळवापळवी असते, परंतु असा कुठलाही प्रकार न होता एका मताने एका दिलाने सर्व नगरसेवकांनी माझ्यावर आणि राजू शेठवर जो विश्वास दाखवला त्याबद्दल मी सर्वांचे पुनश्च आभारी आहे आणि साक्रीकरांचे तर खास करून आहे. त्यांच्या सर्व आशीर्वादामुळे साक्री तालुक्यात आणि धुळे जिल्ह्यात जे जे पदं मिळण्यासारखी आहे अशी सर्व पदं नागरे कुटुंबियांना या साक्रीकरांच्या आशीर्वादामुळे आज तागायत मिळाली. ते जिल्हा परिषद अध्यक्ष असो, साक्री पंचायत समिती असो, साक्री ग्रामपंचायतीचं सरपंच पद असो, उपसरपंच पद असो, मार्केट कमिटीचं सभापती पद असो किंवा आता झालेल्या पहिल्या निवडणुकीमध्ये माझ्या सुनबाई सोनल नागरे यांना नगराध्यक्ष म्हणून निवडणुकीचा असो किंवा आज मला नगराध्यक्ष म्हणून निवडून दिलं याचा असो, मला यावेळी आवर्षाने एक आठवण होते, माझे राजकीय गुरु रामरावदादा पाटील यांच्यामुळे मी राजकारणात आलो आणि त्यांच्या कृपेमुळे आणि त्यांच्या आशीर्वादामुळे आजपर्यंत मी इथं पोहोचलेलो आहे. माझा हा विजय मी आज त्यांना समर्पित करतो.
काँग्रेसचे माजी मंत्री हेमंत देशमुख व जिल्हा अध्यक्ष श्याम सनेर यांच्या नेतृत्वाखाली आज सकाळी 9 वाजता गोराणे फाट्याजवळ स्वर्गीय विलासराव देशमुख माजी मुख्यमंत्री यांची जयंतीनिमित्त अभिवादन करून लगेच गोराणे रस्त्यावर महागाई व पेट्रोल विरोधात जनआंदोलन करण्यात आले. गोराणेच्या फाट्याजवळ रस्त्यावर काँग्रेसचे सर्व आंदोलकांनी बसल्यामुळे दोन्हीकडील वाहतूक ठप्प झाली होती. जाणाऱ्या व येणाऱ्या रस्त्यावर आंदोलक बसल्यामुळे वाहतूक जवळजवळ अर्धा तास ठप्प झाली होती. भाजपाच्या महागाई विरोधात व पेट्रोल भावाच्या विरोधात घोषणाबाजी करून जनआंदोलन करण्यात आले. जोपर्यंत महागाई कमी होत नाही तोपर्यंत संपूर्ण भारतात असेच आंदोलन केले जातील. आज संपूर्ण महाराष्ट्रात काँग्रेसतर्फे जनआंदोलन करण्यात आले. यावेळी माजी मंत्री हेमंत देशमुख, जिल्हाध्यक्ष श्याम सनेर, राजू पाटील, नरडाण्याचे सरपंच दीपक अहिरे, सिसोदिया सर, गोराणेचे सर्व ग्रामसदस्य व गावकरी, आजूबाजूचे सर्व गावकरी, काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते हे सर्व या जनआंदोलनाला उपस्थित होते.
भाव वाढ करणाऱ्या मोदीचा, अरे खतांच्या किमती वाढवणाऱ्या नरेंद्र मोदीचा, अरे खतांच्या किमती वाढवणाऱ्या सरकारचा, अरे तरुणांना काम न देणाऱ्या सरकारचा, अरे तरुणांना हाताला काम न देणाऱ्या सरकारचा, अरे शेतकऱ्यांना कर्जमाफी न देणाऱ्या सरकारचा, मोदी सरकार, फडणवीस सरकार, अरे डिझेल पेट्रोलचा भाव वाढवणाऱ्या मोदी सरकार.
सरकारचं करायचं काय? अरे जातीवादी सरकारचं करायचं काय? अरे जातीवादी सरकारचं करायचं काय? अरे पेट्रोल दरवाढी करणाऱ्या सरकारचं करायचं काय? नरेंद्र मोदी धिक्कार धिक्कार धिक्कार.
काँग्रेस पक्षाचा
बीजेपी मंत्र्याचं करायचं काय?
अरे पाणी टंचाईची बैठक न घेणाऱ्या जयकुमार रावळाचा, अरे डिझेल आणि पेट्रोलची दरवाढ करणाऱ्या नरेंद्र मोदीचा, अरे शेतकऱ्यांना कर्जमाफी न देणाऱ्या फडणवीस सरकारचा, अरे हमी भाव न देणाऱ्या मोदी सरकारचा, अरे डिझेल पेट्रोल दरवाढ, अरे डिझेल आणि पेट्रोलची दरवाढ, अरे डिझेल आणि पेट्रोलची दरवाढ, अरे डिझेल आणि पेट्रोलचे भाव
शेतकऱ्यांचं व सामान्य जनतेचं कंबरडं मोडलेलं आहे आणि तो संताप या ठिकाणी दिसून आला आणि सर्व कार्यकर्त्यांनी कुठल्याही प्रकारचं पूर्वनियोजन नसताना, पूर्वनियोजित हा कार्यक्रम नव्हता, पण उत्स्फूर्तपणे सर्वांनी या ठिकाणी रस्ता रोको करून निषेध व्यक्त केलेला आहे. काय परिस्थिती ग्रामीण भागामध्ये, शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही. बाजरी 1200-1300 रुपये क्विंटल, गहू 1400-1500 रुपये क्विंटल, शेंगा 3000 रुपये क्विंटल, कपाशी 4000 रुपये क्विंटल, हरभरा 3,500-3,000 रुपये क्विंटल. म्हणजे प्रत्येक वस्तू शेतकऱ्याची ही स्वस्त जाते आहे. हमीभाव शेतकऱ्या सरकारने डिक्लेअर केला आहे, पण हमीभावामध्ये कुठेही सरकारकडून खरेदी नाही, तुरीची खरेदी नाही, हरभऱ्याची खरेदी नाही, मुगाची खरेदी नाही. अशा परिस्थितीत शेतकरी हा अत्यंत विवंचनेमध्ये आहे आणि काय करावं अशा पेचामध्ये
जो विश्वासघात नरेंद्र मोदी सरकारने केलेला आहे, म्हणून आज काँग्रेस पक्षाच्या वतीने सबंध भारतामध्ये आजचा दिवस विश्वासघात दिवस म्हणून मनवला जातो आहे.
या विश्वासघातामध्ये अनेक स्तरावर आणि अनेक घटकांवर हे सरकार अपयशी ठरलेलं आहे आणि निवडणुकीच्या वेळेस जे गाजरं दाखवले त्यात प्रामुख्याने या भारतीय समाजाने त्यांना मोठ्या संख्येने मतदान केलं आणि सत्तेवर आल्याबरोबर ते पलटून गेलेत आणि सामान्य माणसाला भारताबाहेरचा काळा पैसा आणून 15 लाख रुपये तुमच्या खात्यावर जमा करू, 4 वर्षामध्ये दमडी रुपयाच्या त्या ठिकाणी पूर्तता या ठिकाणी झालेली नाही. महागाईच्या नावाने सत्तेवर आलेले हे माणसं आज महागाईचा भस्मासूर झालेला आहे. महागाई आकाशाला भिडलेली आहे. आज डिझेल आणि पेट्रोलचे दर इतके आकाशाला भिडले. स्वातंत्र्यानंतरच्या 60 वर्षामध्ये काँग्रेसने काय केलं हे विचारणारे भाजपला आमचा सवाल आहे की 60 वर्षामध्ये कधी एवढी दरवाढ, एवढी महागाई झाली नाही, एवढी दरवाढ या 4 वर्षामध्ये या भाजपने दिलेली आहे. ही गरीब जनतेचा.
आता आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.